सुपर हिट्स 93.5 रेड FMवर मी आहे पुण्याचा एक नंबर बंड्या. 19 एप्रिल हा दिवस वर्ल्ड लिव्हर डे म्हणून साजरा होतो आणि लिव्हरच्या आजारांच्या बाबतीतला अवेअरनेस संपूर्ण आठवडाभर जगभर सुरू असतो. लिव्हर म्हणजेच यकृत अत्यंत महत्त्वाचा अवयव आहे आपल्या शरीरातील. मला सांगा डॉक्टर, लिव्हरचं नेमकं कार्य काय?
लिव्हरचं आपल्या शरीरामध्ये बरेचसे कार्य आहेत, जसं की व्हिटॅमिन्स आणि मिनरल्सचं स्टोरेज हे लिव्हरमध्ये होतं. लिव्हर हे बऱ्याच टॉक्सिन्सला आपल्या शरीरातून डिटॉक्सिफाय करतं. आपण खाल्लेला प्रत्येक पदार्थ सर्वात अगोदर लिव्हरला जातो, तिथे फिल्टर केला जातो, त्यानंतर तो बाकी अवयवांना सप्लाय केला जातो.
त्यामुळे लिव्हर हा अत्यंत महत्त्वाचा अवयव आहे फिल्ट्रेशनसाठी सुद्धा शरीरातल्या सगळ्याच इंटेक करता. आता मला विचारायचं आहे की पूर्वी फॅटी लिव्हर हा प्रकार जो आहे तो मद्यपानाशी जोडला जायचा, पण आजकाल नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर सुद्धा वाढतोय. याची काय कारणं असतात आणि तो टाळण्यासाठी काय करता येईल?
आता फॅटी लिव्हर हा आजच्या जगामध्ये मुख्यतः हा ओव्हरवेटमुळे होणारा आजार आहे. पूर्वीच्या काळात जर तुम्ही म्हटलं तर मालन्यूट्रिशन ही एक गंभीर समस्या होती, कारण लोकांना खाण्यापिण्याचे बरेचसे प्रॉब्लेम असायचे. आता ओव्हर इटिंगमुळे होणारा प्रॉब्लेम हे जास्त आहेत. जास्त प्रमाणात खाल्ल्याने फॅटी फूड, त्यामध्ये प्रोसेस फूड आणि शुगर ह्यामुळे फॅटचं प्रमाणात शरीरात भरपूर वाढत चाललंय आणि ते एक्स्ट्रा झालेलं फॅट लिव्हरमध्ये डिपॉझिट होतं आणि हळूहळू हळूहळू लिव्हरला डॅमेज करतं. यामधून वाचण्याचा अत्यंत सोपा उपाय म्हणजे डाएटवर कंट्रोल ठेवणे, हेल्दी डाएट खाणे आणि रेग्युलर एक्सरसाइज करणे. हा एक विशिष्ट वेळेत जर पॅटर्न फॉलो केला तर आपण आपल्या लिव्हरचं परमनंट डॅमेज थांबवू शकतो.
खरं तर लिव्हरच्या आजारांच्या बाबतीतला अवेअरनेस संपूर्ण आठवडाभर सुरू आहे. निमित्त 19 एप्रिलच्या वर्ल्ड लिव्हर डेचं आहे. त्यामुळे उद्याच्या शोमध्ये सुद्धा डॉक्टर प्रमोद कटारे यांच्याशी आपण बोलणार आहोत, जे आहे सुप्रसिद्ध गॅस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट. अतिशय महत्त्वाची चर्चा आजही केली आहे, उद्याही करणार आहोत. ऐकत रहा रेड FM. बोलतोय पुण्याचा एक नंबर बंड्या, बजाते रहो.